जसं मी सांगितलं की 2015 2016पासून सुरू झाली, ठीक आहे. But the thing was that I started to believe की माझी स्टार्टिंग अशी झाली की there is a supreme power जी सगळ्या गोष्टींची काळजी घेते.
हं, हं.
सुप्रीम पॉवर आहे, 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 आहे.
हं.
मग हळूहळू ना एक ते सेल्फ क्वेश्चनिंग असतं ना की काय आहे, कुठे आहे, कशी आहे, कसं आहे ते, कसं नाही.
हं.
आणि सगळी उत्तरं आपल्याच हां, म्हणजे आपल्या म्हणजे आपण म्हणतो ना सनातनमध्ये सगळी उत्तरं आहेत, ठीक आहे.
समोर असतात. हं.
आणि मी म्हणजे मी पहिले असं काही मी एवढं काही दाखवायची नाही किंवा असं काही हे नाही करायचं. मी मंदिरांमध्ये जायला लागले, ठीक आहे. So I used to visit temples. मग हळूहळू मी ते सोशल मीडियावरती पोस्ट करायला लागले. मी ना कधीच माझी पर्सनल लाईफ सोशल मीडियावरती पोस्ट करतच नाही, मला आवडतच नाही.
हं. हं, हं.
पण मी ते हळूहळू because I started enjoying, ठीक आहे, मंदिरांमध्ये जाणं एन्जॉय करायला लागले, ज्योतिर्लिंग, आपले चारधाम, ते सगळं मी हळूहळू पोस्ट करायला लागले.
हं. हं.
आणि 2000 म्हणजे मागच्याच वर्षी वृंदावनमध्ये एक चंद्रोदय मंदिर आहे, ठीक आहे. तर त्यांची एक टीम आहे, त्यांनी माझी प्रोफाईल बघितली, बोलते अरे ॲक्ट्रेस भी है, मंदिर जाती है, अच्छा रहता है. आणि मी काय करायचं माहिती आहे, प्रत्येक मंदिराबद्दल ना खाली इन्फॉर्मेशन द्यायचे.
ओके.
ते त्यांना खूप आवडलं. मग ते त्यांनी मला मेसेज केला की स्नेहा, हम आपको वृंदावन बुलाना चाहते हैं, आपको वृंदावन की महिमा दिखाना चाहते हैं, हमने देखा आप थोड़ा सा स्पिरिचुअल है, आपके नेचर में है, तो हम आपको थोड़ा सा वृंदावन की महिमा दिखा के कृष्ण कॉन्शियसनेस थोड़ा सा बताना चाहते हैं उसके बारे में. तर मला वाटलं मंदिर कशाला कोणी इन्व्हाइट करेल मला. <laughs> मी तो मेसेज प्रियाला फॉरवर्ड केला, म्हटलं प्रिया जरा प्लीज चेक करा काय आहे ते. तर प्रिया बोलली की नाही नाही, it's very genuine Sneha, हे मंदिर आहे, मंदिरची लिंक आहे, तिकडचीच लोक आहे, मी बोलले त्यांच्याशी. म्हटलं ठीक आहे. आणि जस्ट आपण मंदिरात कसं व्हिजिट करायला जातो, देवाला हे करायला जातो, नमन करायला जातो, तशी मी गेले होते तिकडे.
हं, हं.
आणि होळीचा टाईम होता. त्याच्या आधी I had become more spiritual. More spiritual म्हणजे मला ना सगळ्यात पहिले तर मी ना सगळ्या देवांना डिस्टर्ब करायचे.
डिस्टर्ब करायची म्हणजे?
<laughs> म्हणजे ना मी देवीचं पण आगमन करायचे, देवीचं पण नमन करायचे, शंकराचं पण नमन करायचे, कृष्णाचं पण, विष्णूचं नमन करायचे. कृष्णाचं नव्हतंच तिथे काही, विष्णूचं नमन करायचे, सगळ्यांना ऐकायचे.
हं, हं.
बागेश्वर धाम महाराज जे आहेत ना त्यांचे व्हिडिओज बघायचे, खूप मजा यायची. प्रेमानंदजी महाराज त्यांचे व्हिडिओज बघायचे, खूप मजा यायची.
येस.
मग लोकांचं बघायचं असं आणि मी पण स्वतः करायचे. मी स्वतः म्हणजे माझा एक नियम होता की मी सकाळी संध्याकाळी, सकाळी आणि रात्री म्हणजे सगळं ते प्रॉपर माझं एक हाफ 30 मिनिट्सचं एक डिसाइडेड होतं की हे सगळं करायचं आणि मगच झोपायचं.
सगळा वेळ ठरलेला होता.
तर मला तेव्हा ना मला एक सवय लागली बोलायची, ठीक आहे, की जसं आज काय झालं तर रात्री ते सांगायची की असं झालं, असं झालं, असं झालं, असं कसं केलं, हे कसं केलं, ते कसं केलं.
देवाला.
आणि काही चुकीचं झालं ना की मला खूप राग यायचा, देवावरतीच राग यायचा. बट मी सगळ्या देवांना डिस्टर्ब करायचं त्यावेळेला. सो I was like की देवीला पण डिस्टर्ब करा तुम्ही, विष्णूला पण डिस्टर्ब करा तुम्ही, शंकराला पण डिस्टर्ब करा, शिव, सगळ्यांना डिस्टर्ब करायचे. आणि मला असं वाटतं कुठेतरी ते एक ना मॅनिफेस्टेशन झालं, वृंदावनचं इन्व्हिटेशन आलं आणि मी वृंदावनला गेले. 3 दिवसात माझ्याबरोबर इतक्या गोष्टी घडल्या की मी परत जेव्हा आले ना तेव्हा मला मुंबई आपली वाटली नाही, माझं घर माझं वाटलं नाही, माझा बेड माझा वाटला नाही, मला झोपता यायचं नाही.
वाव. हो.
मी सकाळी 5 वाजता उठायचं आणि म्हणायचं मी चुकीच्या जागेवर आहे, मला वृंदावनला जायचं आहे. कारण सकाळी तिकडे वृंदावनमध्ये 5 वाजता मंगल आरती होते. मी उठायचं आणि मी तिकडे फोनवरती चेक करत बसायची, मंगल आरती दिसते का, मंगल आरती दिसते का, फोटो दिसतोय का, हे दिसते का. मला नाहीच जमलं इकडे राहणं. मम्मीला सांगितलं मी की मम्मी मी 15-20 दिवस मी काढले कसे कसे. आणि मम्मीला सांगितलं मम्मी ना तिकडे ना प्रागट्य उत्सव होतोय, मी जाते वृंदावनमध्ये. तर मम्मीला वाटलं ठीक आहे जाईन, एक आठवड्यात येईल परत जशी नेहमी जाते तशी. मी गेले, मी 3 महिने आलेच नाही.
3 महिने?
3 महिने मी आलेच नाही. मी तिकडे गेले आणि मी जी रमले वृंदावनमध्ये, मला असं वाटायला लागलं की बस हेच आपलं आयुष्य आहे, हीच आपली दुनिया आहे, हेच this is everything.
Wow.
आणि मी जिकडे राहते ते सगळं मोहमाया आहे, सगळी मोहमाया, मला तिकडे जायचंच नाही आहे. मला लोकं आजूबाजूची फेक वाटायला लागले. आस्क माय टीम, एक एक लोक असे आपण कसं काढत जातो आयुष्यातनं, तसे टप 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 आपोआप निघायला लागले.
निघत जातात.
क्वचित म्हणजे 2-3 लोक अशी आहेत माझ्या आयुष्यात ज्यांच्याशी मी व्यवस्थित बोलते, अदरवाईज कोणी टिकलंच नाही माझ्या आयुष्यात. So that happened. आणि नंतर असं झालं की बाप्पाचं इन्व्हिटेशन आलं मला मुंबईमध्ये पाद्यपूजनासाठी, गणेश गल्लीच्या गणपतीचं पाद्यपूजनासाठी त्यांनी मला इन्व्हाइट केलं.
हो.
आणि घरचे बोलायला लागले नाही नाही हे पाद्यपूजन आहे गणपती बाप्पाचं, आणि मी आले, नाहीतर मी आलेच नसते. मी खरंच सांगते, मी आलेच नसते.
हो.
कारण तिकडे राहून मला असं वाटायला लागलं की आता मला काहीच करायचं नाही आयुष्यात, मला इथेच राहायचं आहे, मला हेच करायचं आहे, जे काय असेल माझं सस्टेनन्स मी इथे बघून घेईन, तिथे काहीतरी काम करेन, काही मी तिथेच करेन. But at the same time मी जितक्या तिथे मोठ्या संतांना भेटले जे भजन भरपूर करतात, आपण म्हणजे जे आपलं क्रिया असते जी देवाची पूजा आपण म्हणतो, तर तिकडे त्याला भजन म्हणतात, नामजप, मंत्रजप, गुरुमंत्र वगैरे सगळं.
हं, हं. हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
तर तिकडे जितक्या मोठ्या संतांना मी भेटले जे खूप जास्त भजन करतात आणि जे त्या लेवलला आहेत, त्यांनी सगळ्यांनी मला एकच गोष्ट सांगितली की स्नेहा, हे वृंदावन आहेच असं की तुम्ही एकदा इथे आलात ना की तुम्ही परत नाही जाऊ शकत.
हं. हं.
जर you have that conscious mind, but you don't have to forget your karmas, की तुझी रिस्पॉन्सिबिलिटीज काय, तुझे कर्म काय आहे. तू जर You look at your own life की तू लहानपणापासून आत्तापर्यंत काय केलंस, कुठून तुझं सस्टेनन्स होतंय, कुठून तुझं घर चालतंय, कुठल्या तुझ्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत घरातल्या, त्या तुला पूर्ण करायच्या आहेत.
हं.
You can't, जे पण भजन पण जे आता कर, जे मोठे मोठे संत जे होऊन गेले त्यांना पण जे महाप्रभू आहेत त्यांनी हेच सांगितलं होतं की तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीज संपल्या ना की तुम्ही या वृंदावनला.
हं. हं, हं.
These were their words की तुमच्या घरचे म्हणजे तुमच्या आईवडिलांच्या रिस्पॉन्सिबिलिटीज झाल्या की तुम्ही वृंदावनमध्ये या, तिकडे तुम्ही भगवत प्राप्ती करा.
हं, हं.
So that was the thing. Everyone said that don't miss out on your responsibilities, because तुम्ही जर गृहस्थ जीवनात आला आहात तर तुमची ती सगळ्यात मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, त्याच्यापेक्षा दुसरी नाही.
हं, हं. हं.
सो मी जेव्हा परत आले तेव्हा मी हेच डोक्यात धरून आले की हां, म्हणजे माझ्या ज्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, माझं जे काम आहे ते मला पूर्ण करावं लागेल.
त्या पूर्ण कराव्या लागतील. हं.
आणि मग मला रिअलाईज झालं की हां, भलेही माझ्या घरचे सगळे सेल्फ डिपेंडंट आहेत, पण कुठे ना कुठे त्यांना ही एक हे असते ना की हां, आमची मुलगी आहे ती करेल, kind of thing.
हं, हं.
एक रिस्पॉन्सिबिलिटीज, आईची रिस्पॉन्सिबिलिटी, बहिणीची रिस्पॉन्सिबिलिटी, कुठे ना कुठे ते सगळं they are busy in their own life. असं नाही की माझ्या वाचून त्यांचं काय अडलंय, पण एक responsibility as a family member ही मला पूर्ण करावी लागेल.
बरोबर. हं, हं.
आणि ऑब्व्हियसली काम तेव्हा होतं, जे काही होतं ते मी करायला, मग मी परत आले, मी माझं काम केलं. आणि आता असं झालंय की मी मुंबईला येते, माझं काम करते आणि मी वृंदावनला पळते.
मग वृंदावनला घर आहे तुझं? काय कसं म्हणजे कुठे राहतेस?
हां, म्हणजे तिकडे ऑब्व्हियसली एक देवस्थानच आहे, वृंदावन धामच आहे, त्यामुळे तिकडे राहण्याची सोय वगैरे आहे सगळी व्यवस्थित.
हं, हं.
काही आश्रम पण आहेत, काही हॉटेल्स पण आहेत, काही तुम्हाला रेंट आउट वरती पण जागा मिळतात, स्टुडिओ अपार्टमेंट्स पण मिळतात.
हं, हं. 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 ओके.
सो तिकडे त्याची काही प्रॉब्लेम नाही आहे. खाणं पिणं आणि राहण्याची काही अशी हे नाही आहे.
प्रॉब्लेम नाही.
फक्त एवढंच आहे की ते it's like a गाव, ते छोटंसं एक गावच आहे. It's not very developed.
हं. Okay.
ठीक आहे, it's still in those initial phases of developing. वातावरण थोडंसं वेगळं आहे, त्यामुळे थोडंसं adjust, but at the same time असं झालं की वृंदावनचं जे प्रेम होतं, कृष्णाचं जे प्रेम होतं, त्याच्यामुळे मला असं वाटलंच नाही कधी की मी ॲडजस्ट करते कुठेतरी किंवा कॉम्प्रोमाइज करते. माझा दिवस सेट होता, सकाळी 3:30 3:45 वाजता उठा, पळा, मंगला आरती करा, सेवा करा मंदिरामध्ये, संतांबरोबर त्यांचं म्हणजे साधू सेवा करा, जेवण वगैरे जे काय असतं ते, कृष्णाची सेवा करा, घरी या, झोपा, खा प्या, प्रसादी. तिकडे भोग लागतो ना, कृष्णाला भोग लागल्याशिवाय तुम्ही काही खात नाही.
बरोबर. हो.
सो एव्हरीथिंग is प्रसादी. प्रसादी घ्या, झोपा, आराम करा, परत संध्याकाळी उठा, मंदिरामध्ये जा. आणि 5,500 मंदिर आहेत वृंदावनमध्ये.
किती?
5,500, त्याच्यापेक्षाही जास्त आहेत.
ओ, ओके.
फक्त वृंदावनच्या छोट्याशा एरियामध्ये 5,500 मंदिर आहेत.